मित्रांनो, खतरनाक भयानक माफिया हे शब्द जिथं कमी पडतात तिथं नाव सुरू होतं वाल्मिक कराडचं. मित्रांनो, एवढंच नाही तर दहशत शब्द सुद्धा कमी पडेल. मित्रांनो, एवढंच नाही, त्याच्या पुढेही डिक्शनरीमध्ये शब्द नाही. एवढं भयानक नाव, एवढं भयानक साम्राज्य निर्माण केलेलं आहे वाल्मिक कराडनी. आजही आजही सरकारच्या जगातील सगळ्यात मोठा पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा ते साम्राज्य उखडून टाकण्याची हिंमत नाही. जी पार्टी स्वतःला भारतातील नव्हे जगातील सर्वात मोठी पार्टी समजते ती भारतीय जनता पार्टी, त्या भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख असणाऱ्या संतोष देशमुख यांची इतक्या निर्घृणपणे हत्या करण्यात आली तरी सुद्धा त्या संतोष देशमुख यांना न्याय भेटणार नाही. कारण वाल्मिक कराडची दहशत एवढी आहे की त्यापुढे भारतीय जनता पार्टी एकदम खुजा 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 दिसत आहे. मित्रांनो, हायकोर्टाचा निकाल आहे. हायकोर्टाचा परळीमध्ये एकशे बावीस अतिसंवेदनशील बूथ आहे. तिथं हायकोर्टाचा आदेश आहे, सीसीटीव्ही लावा, सीआरपीएफचे जवान तिथं तैनात करा. आणि ही जिम्मेदारी कुणाची आहे? Collector, S P, election commission. आणि झाला झाला परिणाम काय? एकशे बावीस बुथाचं संरक्षण तर लांबची गोष्ट सोडा, दोनशे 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 प्लस वन दोनशे एक बूथ ताब्यात घेण्यात आले. तिथं फक्त वोटर मतदारांनी जायचं, शाई लावायची आणि परत यायचं, बटन दाबायला दुसराच माणूस. याचे व्हिडिओ आहेत, सीसीटीव्ही आहेत, सगळं काही आहे. दहशत माजवणारे दहशतवादी आहेत. दहशतवादी हा शब्द सुद्धा कमी पडेल ऐका, कारण ज्या देशामध्ये लोकशाहीचा खून होतो, मतदानाचा खून होतो, संविधानाचा खून होतो, तिथं दहशतवादी शब्द सुद्धा कमी पडेल. मित्रांनो, अफगाणिस्तानमध्ये सुद्धा अशी परिस्थिती नसेल, तालिबानमध्ये सुद्धा अशी परिस्थिती नसेल, मित्रांनो बांगलादेशमध्ये सुद्धा अशी परिस्थिती नसेल, पाकिस्तानमध्ये सुद्धा अशी परिस्थिती नसेल, अशी परिस्थिती परळीमध्ये आहे. आणि मित्रांनो, आता जीवाची पर्वा न करता बोलावं लागेल. जर नाही बोललो तर आज parli आहे, उद्या दुसरा मतदारसंघ होईल, परवा तिसरा होईल आणि संपूर्ण महाराष्ट्राचा अफगाणिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी भयानक परिस्थिती परळीमध्ये येऊन बसलेली आहे. लोकांची बोलायची हिंमत नाही. आणि मित्रांनो, दोन हजार वीसचा संपूर्ण एका एका शेतकऱ्याला तेरा हजार पाचशे रुपये पीक विमा भेटला होता हेक्टरी. आणि मित्रांनो, सगळा पीक विमा गडप एकवीसशे कोटी, तुम्हाला लिंक देत आहे खाली, एकवीसशे कोटी रुपयांचा घोटाळा. राख माफियामध्ये रोज चारशे पाचशे हजारो ट्रक, वाळू माफियाचे हजारो ट्रक, खंडणी, लूट मार, खून, कोणी बोलायचं नाही. आणि पी एस आय, तिथले पी एस आय म्हणतात माझा एस पी तिथं परळीत बसलाय जगमित्र, तिथं कोण वाल्मिक कराडला एस पी समजतेत. म्हणजे पी एस आयला एस पी आदेश देत नाही, वाल्मिक कराड आदेश देतो. इतकं भयानक आहे मित्रांनो. आणि एवढं सगळं उघड असताना, याचे पुरावे असताना, सगळं काही असताना, एवढी हजारो करोडोची प्रॉपर्टी सापडलेली असताना सुद्धा ना आकावर मोका लागतोय, ना बोका लागतोय, ना काही काही. नुसता चौकशीचा वर लोकांना शांत करण्यासाठी चौकशीचा फार्स लावलेला आहे. आता विष्णू चाटे सुटणार हळूहळू हळू. बघा आता या वाल्मिक कराडचा मावस भाऊ याच्या गुन्ह्यामध्ये सामील असणारा विष्णू चाटे सुटणार अशी पुडी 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 सोडण्यात येत आहे. हळूहळू वातावरण कसं थंड करण्यात येतं, हळूहळू अजून एका महिन्याने असं वातावरण निर्माण करण्यात येईल की वाल्मिक कराडला जामीन भेटन भेटन, लोक तोपर्यंत विसरून जातील. तोपर्यंत मीडियावर दाखवण्यासाठी, फ्लॅश दाखवण्यासाठी एखादा नवीन विषय येईल आणि लोक ही विसरून जातील आणि हा संपूर्ण beed जिल्हा parli परत एकदा वाल्मिक कराडच्या घशामध्ये घातला जाणार. कारण वाल्मिक कराड हा दाऊदपेक्षा सुद्धा खतरनाक आहे, हा भारतीय जनता पार्टीपेक्षा सुद्धा खतरनाक आहे. भारतीय जनता पार्टी सुद्धा जगातील सगळ्यात मोठा पक्ष सुद्धा या वाल्मिक कराडचं काही काही करू शकत नाही, वाकडं करू शकत नाही. आम्हाला अभिमान वाटायचा जगामध्ये सांगायला, बाहेर जिल्ह्यामध्ये लोकांना कोणालाही सांगायला अभिमान वाटायचा की मुंबईतील अंडरवर्ल्ड, मुंबईतील अंडरवर्ल्ड संपवण्याचं काम आमच्या beed जिल्ह्यांनी केलेलं आहे, आमच्या लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी केलेलं आहे. एक एक सर्वसामान्य घरामध्ये जन्मलेल्या, शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेल्या लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी ते काम केलेलं आहे. त्यांचं राजकारण वेगळं होतं. राजकारण एक निडी राजकारण असतं, गरजेपुरतं गरजेपुरतं राजकारण सर्वांना करावं लागतं. आणि दुसरं असतं एक ग्रीडी राजकारण, हावरट हावरट. आणि मित्रांनो, हावरट हावरटपणाचा कळस बघा, निवडून आले dhananjay munde यांना एक लाख चाळीस हजारापेक्षा जास्त लीड, एवढी एवढी लीड महाराष्ट्रात कोणालाही नाही. एवढ्या लीडने निवडून आले. आता कसे निवडून आले ते जाऊ द्या, बरं निवडून आले, आनंद साजरा करावा. परंतु मित्रांनो, जो विरोधी उमेदवार होता rajesahebdeshmukh, त्यांचा प्रचार काम केलं म्हणून एका डॉक्टरवर खोटी अॅट्रॉसिटी, खोटं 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 खोटं. आणि मित्रांनो, काय एखाद्या एकदा चांगल्या एकदा प्रतिष्ठित डॉक्टरवर अशा पद्धतीने जर गुन्हे दाखल का विरोधात काम केलं म्हणून भविष्यात अडचण येईल, म्हणजे किती किती दहशत. विजय होऊन सुद्धा समाधान नाही, इतकी दहशत, इतकी दहशत. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीने बूथ ताब्यात त्यांनीच घेतले, त्यांनीच पुन्हा rajesahebdeshmukh जो विरोधी पक्षाचा उमेदवार आहे त्याच्या मुलावर गुन्हा तीनशे सात त्यांच्या पुतण्यावर आणि अजून तीन अजून चाळीस जण, हा अजून इतर चाळीस जणांवर गुन्हे दाखल. मग चाळीस जण कोण? जो दिसेल तो, जो दिसेल तो. मग लोक भयभीत वातावरण झाले. मग लोक हातापाया पडून नको आमचं नाव नका घेऊ, आमचं नाव नका घेऊ. आणि अशा पद्धतीने मित्रांनो इतकी इतकी भयानक दहशत या वाल्मिकांना कराडची आहे. आणि मित्रांनो आता या सर्वावर जरी याचिका दाखल असली तरी हायकोर्ट निकाल देईल का, आणि दिला तरी त्याची अंमलबजावणी कोण करणार आहे? इलेक्शन कमिशन पार पूर्ण पूर्ण पार काय जितेंद्र आव्हाड साहेबांनी दुपारा प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं, तुम्हाला त्याची लिंक खाली देत आहे. इतकं इतकं इलेक्शन कमिशन त्याला बोलावं की भारतीय जनता पार्टी कमिशन म्हणावं. परंतु भारतीय जनता पार्टीला एकच प्रश्न आहे, तुम्ही स्वतःला जगातील सगळ्यात मोठी पार्टी समजून घेता आणि तुमचा बूथ प्रमुख, तुमच्या बूथ प्रमुखाची जर ही हालत झाली असेल तर तुमची नाचक्की होत आहे. आणि या सर्वांमध्ये एक सुसंस्कृत राजकारणी म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो त्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे सुद्धा का गप्प आहेत? खरं तर त्यांनी याच्या विरोधात मोर्चा उघडायला हवा होता, कारण पंकजाताई या अराजकतेचं कधीही समर्थन करीत नाहीत किंवा त्यांनी स्वतःहून ही अराजकता माजवलेली नाही. त्यांनी त्यांचं जेवढं राजकारण केलं ते सुसंस्कृत राजकारण केलेलं आहे. लोकशाहीवादी संविधानाला मानणाऱ्या पंकजाताई आहेत. परंतु धनुभाऊंनी धनुभाऊंना धनंजय मुंडेंना ना लोकशाही मान्य आहे ना संविधान मान्य आहे. म्हणजे आपल्या विरोधात काम करायचं नाही. अगदी तो साऊथ इंडियन पिक्चर याच्यावर गँग्स ऑफ वासेपूर चिल्लर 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 आहे. इतक्या मोठ्या गँग्स तयार करण्यात आले आहेत आणि पोलीस सुद्धा यांच्यासाठी काम करत आहेत, एस पी यांच्यासाठी काम करतो, कलेक्टर यांच्यासाठी काम करतो. आता या नवीन एस पी बद्दल बोलत नाही मी, याच्या अगोदर जे एस पी होते काय काय इतकी इतकी भयानक परिस्थिती आहे. हे beed जर वाचवायचं असेल, parli वाचवायचं असेल, लोकांना काही देणं घेणं नाही. तुम्ही किती भ्रष्टाचार करता. dhananjay munde काही एकटा भ्रष्टाचारी नाही, अशी भ्रष्टाचाराची यादी पार मुख्यमंत्र्यापासून अजित पवार, एकनाथ शिंदे सगळे सगळे भ्रष्टाचारी आहेत. परंतु लोकांना किमान मतदानाचा अधिकार पाहिजे, लोकांना बोलण्याचा अधिकार पाहिजे. तुमच्या विरोधात बोलायचं नाही, तुमच्या विरोधात प्रचार करायचा नाही, तुमच्या विरोधात मतदान करायचं नाही, काय एवढी दहशत कशासाठी? आणि त्यामुळे लक्षात ठेवा, बोलावं लागेल. हे फार फार भयानक आहे. आपलं मत सांगा, उद्या यावर पुन्हा सविस्तर बोलेल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.